हरी. जय जय रामकृष्ण हरी. चातुर्मास व्रताच्या श्रवण भक्तीचा रविवार सतरावा. कार्तिक शुद्ध पंचमी, पांडव पंचमी, पंचशक्तींशी सोयरीक करणारा हा शुभ दिन. गीतानुवाद करण्याचे कृष्णधनुष्य तुकारामांनी उचलले. प्रत्यंचा जोडता जोडता दहावा अध्याय पूर्ण झाला. विभूती तुकारामांना विभूती योगाचे वर्णन करण्याचा मोह आवरता आला नाही आणि त्यासाठीच त्यांनी हा अभंग रचलाय. विभूती या एका शब्दातच या अभंगाचा गाभा आलाय. विभूती म्हणजे तेजाचे ऐश्वर प्राप्त झालेले व्यक्ती, सर्वांचे कल्याण करणारी व्यक्ती आणि लोकोत्तर पुरुष हे या अपेक्षित कार्य करणारी ही अभंग मंत्रगीता. ब्रह्मदोऱ्याने विश्वाचा पट विणणारा आणि युक्तीने विश्वनिर्मिती करणारा हा योगेश्वर श्रीकृष्ण. त्याने सांगितलेली गीता हा एक कल्पतरूच आहे. मनातील कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देणारा, अपेक्षापूर्ती करणारा हा स्वरूपाचा कल्पतरू मनाला मोहून टाकतो, मन भारून जातं. अशा अभंगाने बहरलेला हा कल्पवृक्ष, त्याला बहार आणणारा प्रत्येक अभंग हाही एक विभूतीच आहे. या कार्याला सामर्थ्य किंवा ताकद देणारे मन. आता मन हे अकरावं इंद्रिय आहे, जे दाखवता येत नाही आणि दिसतही नाही, ज्याचा अधिकार मात्र दहाही इंद्रियांवर असतो आणि म्हणून तुकाराम त्याला एकादशी म्हणतात. आता जे गीता जाणत होते ते सांगताना तुका एकादशी आला, एकादशी वावो झाला. आता आपण ऐकणार आहोत त्याच अभंगातली ओळ मी तुम्हाला सांगते. एकादशीने तुकारामांचा देह व्यापून गेला आणि हे प्रत्यक्ष कर्मातून त्यांच्या दिसत होतं. एकादशी व्रताचा धाक वारकऱ्यांच्यातही त्यांनी निर्माण केला आणि त्यासाठी काय सांगतात पहा. एकादशीचं अन्नपान जे का नर करिता भोजन, श्वान विष्ठे समान अधम जनते एक. अशा ह्या मनातील स्वरूपाचा कल्पतरू अनेक फांद्या त्याला फुटू लागल्या. कारण स्वरूपाचाच कल्पतरू असल्यामुळे प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या भावना निर्माण झाल्या, म्हणजेच स्वरूपाच्या कल्पतरूस फांद्या फुटू लागल्या, त्याला कोंब येऊ लागले, फुलांच्या कळ्या दृष्टोत्पत्तीस येऊ लागल्या. पण याला दृष्ट लागले म्हणा किंवा अभंग मंत्रगीतेस ग्रहण लागले म्हणा, अलिखित धर्मशास्त्राच्या बागुलबुवाचे आत्तापर्यंत सर्व संतांनी अभंग रचना लिहून जनजागर केला. त्यात सर्व जाती धर्माचे कर्माचे कवित्व दिसून येते. त्यातील कुणाचेही अभंग काढून घेऊन नष्ट केले नाहीत अथवा इंद्रायणीत अर्पण करायलाही भाग पाडले नाही. कारण या उच्चभ्रू विद्वानांना परखडपणे दाखवणारे आत्तापर्यंत कुणी नव्हतंच आणि त्यांच्या पदाला धक्का कधी लागलेला नाही आहे.
पण तुकाराम म्हणतात, तुम्ही फक्त वेदांचे पाठांतर केले, पण मला त्याचा अर्थ माहीत आहे आणि मी सर्वांना सांगणार आहे, आणि असं सांगणारं आजपर्यंत कुणीच नव्हतं. त्यामुळं अर्थातच त्यांची पदं भ्रष्ट झाली आहेत हे लोकांच्या लक्षात आलं. आर्थिक विवंचना निर्माण झाली, कारण लोक कोणी जाईनात, कोणाकडनं पैसा घेणार. त्याला तुकारामांचे अभंग म्हणजे ज्ञान, शास्त्र आणि तत्त्व सांगणारे असे मंत्रगीतेचे अभंग नाहीसे करणं हाच त्यांच्यापुढे एकच उपाय होता. मंत्रगीतेसह सर्व अभंग पाण्यातून पडद्याआड घालवले गेले इंद्रायणीच्या पाण्यातनं. श्रीकृष्णाचा जन्म जसा तुरुंगात झाला तशीही जन्माला आलेली मंत्रगीतेला पाणीवास किंवा जलवास भोगावा लागला. पण तो कल्पतरू कधी दृष्टीआड करता येतो का? असो. आता या विभूती वृक्षाचे वर्णनातून आपण श्रवणभक्ती करूया आणि पुढील भागात तेच प्रत्यक्ष पाहूया.
दशम अध्यायी बोलला पश्यमे योगमेश्वर बोला. दशम अध्यायी बोलला पश्यमे योगमेश्वर बोला. दशम अध्यायी बोलला पश्यमे योगमेश्वर बोला. की पाहे मम ईशाची विश्वनिर्माण युक्तीची. की पाहे मम ईशाची विश्वनिर्माण युक्तीची. मज माझी विश्व नसे,
मज माझी विश्व नसे,
विश्वा माझी मी न दिसे.
विश्वा माझी मी न दिसे.
विश्वा माझी मी न दिसे, विश्वा माझी मी न दिसे, विश्वा माझी मी न दिसे, विश्वा माझी मी न दिसे. विश्वपट ब्रह्मदोरा, विश्वपट ब्रह्मदोरा, याही जाणवी विचारा, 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 याही जाणवी विचारा. येथे संशय वाटला,
येथे संशय वाटला,
विश्वरूपीन भेटला,
विश्वरूपी न भेटला,
विश्वरूपीन भेटला, विश्वरूपीन भेटला, विश्वरूपीन भेटला, विश्वरूपीन भेटला. तरी हा होय कल्पतरू,
तरी हा होय कल्पतरू.
मागताच येईल वरू, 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 मागताच येईल वरू. मग काळजी ते वाया,
मग काळजी ते वाया,
मग काळजी ते वाया.
मग काळजी ते माया.
ऐसा निश्चय करुनिया,
ऐसा निश्चय करुनिया,
ऐसा निश्चय करुनिया,
ऐसा निश्चय करुनिया,
ऐसा निश्चय करुनिया, ऐसा निश्चय करुनिया, ऐसा निश्चय करुनिया, ऐसा निश्चय करुनिया. पुढे का मागे एक, पुढे का मागे एक. श्लोक विभूती कौतुक, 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 श्लोक विभूती कौतुक. तेच प्रत्यक्ष पहावे, तेच प्रत्यक्ष पहावे, एकादशू तेणे भावे, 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 एकादशू तेणे भावे.
तेच प्रत्यक्ष पहावे, एकादशु तेणे भावे,
तुका एकादशे आला,
तुका एकादशयाला,
तुका एकादशे आला.
तुका एकादशयाला.
एक देशी बाबो झाला, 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 एक देशी बाबो झाला.